Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यातील विरोधी पक्षांनी विशेषतः महाविकास आघाडी आणि महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेने एकत्र मोर्चेची हाक दिली आहे. येत्या एक नोव्हेंबर रोजी मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्याचा विराट मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. मतदार यादीतील कथित घोटाळा आणि मतचोरीच्या विरोधात संविधान आणि लोकशाही वाचवण्याचा मुख्य नारा या मोर्चेतून दिला जाणार आहे. आता या प्रकरणी मनसेकडून जोरदार तयारी आणि बॅनरबाजी करण्यात येत आहे. राज्यात लवकरच महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका युती आघाडीमध्ये लढायची की स्वबळावर यावर विविध राजकीय पक्षांकडून वक्तव्य सुरू झाले आहेत. या सर्व निवडणुकांमध्ये सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे ती मुंबई महापालिकेची. मागच्या अनेक वर्षापासून मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. मात्र आता शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर चित्र बदलणार का ते पुढच्या काही महिन्यात स्पष्ट होईल. आज मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या पक्षा इतकीच भाजपाची ताकद झाली आहे. मागच्या दोन निवडणुकीत भाजपने मुंबईत निम्म्या विधानसभेच्या जागा जिंकल्या आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. डोंबिवली शहर पूर्व विभागातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक सदाशिव शेलार आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका दर्शना शेलार यांनी आज काँग्रेसला रामराम केला आहे. यानंतर माजी नगरसेविका दर्शना शेलार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या दोन प्रमुख नेत्यांसोबत त्यांचे शेकडो निष्ठावान कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनीही एकाच वेळी भगवा हाती घेतला आहे. यामुळे कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात काँग्रेसच्या गडाला जबरदस्त खिंडार पडला आहे. नागपूरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हजारो शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी आंदोलन तीव्र केले आहे. बच्चू कडू यांनी सरकारचा मुंबईत येऊन चर्चा करण्याचा प्रस्ताव नाकारला आणि मंत्री आणि अधिकाऱ्यांनीच येथे येऊन चर्चा करावी, कर्जमाफी होईपर्यंत आम्ही हटणार नाही असा थेट इशारा दिलाय. यानंतर आता मध्यस्थी करण्यासाठी सरकारने चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत होणारी बैठक बच्चू कडू यांनी नाकारल्याने रद्द झाली आहे.
बीडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. माजी मंत्री बदामराव पंडित यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये प्रवेश केला. मंत्री पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत पंडितांचा पक्षप्रवेश झाला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बीडच्या गेवराई मतदारसंघातील ही मोठी घडामोड आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांच्या विरोधात मंत्री पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून बदामराव पंडित आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांना बळ देण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना तयार राहा, कोणाच्या भरोशावर अवलंबून राहू नका, विनाकारण मुंबईत राहू नका, मतदारसंघात पक्षाचे काम करा, अशा सूचना अजित पवारांनी पक्षातील आमदारांना दिल्याची माहिती आहे. पक्षांची ताकद दाखवा, मुंबईत फिरू नका, मतदारसंघात फिरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार पदाधिकारी बैठकीत अजित पवारांनी हे महत्त्वाचे विधान केले आहे. संपर्क मंत्री नेमले पण दिलेल्या जिल्ह्यात फिरा, पक्षाचे काम करा, पन्नास टक्के संपर्क मंत्री काम करत नाही असं म्हणत अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला घेऊन बच्चू कडूंच्या नेतृत्वात राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्काजाम आंदोलन सुरू केलं आहे. दरम्यान या आंदोलनकर्त्यांनी हैदराबाद महामार्ग आणि तिथून समृद्धीकडे जाणारा महामार्ग बंद पाडला आहे. अशातच भंडाऱ्याचे प्रहारचे जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी यांच्यासह अन्य जिल्ह्यातील शेतकरी आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हा मार्ग बंद केला असता या आंदोलनात वर्धा जिल्ह्याच्या देवराई मतदारसंघाचे भाजप आमदार राजू बकाने हे त्यांच्या वाहनात अडकले होते. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे. ते तोंडाला पट्टी बांधून का बसले? तर बच्चू कडू यांना शहरी नक्षलवादी ठरवण्याचा प्रयत्न होत आहे. ज्या राज्यात कोणीही आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, निवडणुकीच्या मतदारांच्या यादींच्या, बेरोजगारांच्या प्रश्नावर, तर सगळ्यांना अर्बन नक्षलवादी ठरवण्याचं, यात माओवादी घुसलेत असं घोषित करून टाकायचं, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. मुंबईतील नवले पुलाजवळ पहाटे एक भीषण अपघात घडला. फरशा घेऊन जाणारा ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्याने एका मागोमाग तीन वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात दोन वाहन चालक किरकोळ जखमी झाले असून तीनही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत ट्रक चालकाला ताब्यात घेतले आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात मंगळवारी पहाटे सुमारे पाच वाजेच्या सुमारास घडलाय.
विरोधी पक्षांनी मतचोरीवरून निवडणूक आयोगाला धारेवर धरलं आहे. राज्यात शेतकऱ्यांचंही आंदोलन सुरू आहे. सरकारविरोधात वातावरण तापवण्यात येत आहे. अनेक घटनांवरून सरकारला लक्ष्य करण्यात येत आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी एका लेखनातून महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. त्यांनी सध्याचा कालखंड लोकशाहीसाठी मारक असल्याची टीका केली आहे. शिवविधी दर्पणच्या अंकात त्यांनी सध्याच्या राजकीय स्थितीवर भाष्य केलं आहे. त्यात महायुती सरकारला लक्ष्य केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.